नमस्कार सर, यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार. काय की सोड. तर हो का, पैलवानची गाडी, पैलवान बसलाय पुढं, त्याचीच गाडी आहे, अरुण दाजीची गाडी आहे. तर आज पिलूला आणि खुशीला घेऊन चाललेलो आहे मी. फुलं आणायला चाललो आहे आणि राजश्रीचा फोटो पण आणायला चाललो आहे बरं का. तर पैलवान बघा कसा बसलाय. पैलवान, हाय करो बच्चा, हम जा रहे इधर इधर मोबाईल पे हाय करो.
बाय.
बाय. तर त्याला घेऊन चाललेलो आहे. आता जातो. गुंडवाडीत ठेवले वाटतं, काल सकाळी घातले. क्या रे बच्चा, क्या? थांबा एक मिनिट. तर पहिल्यांदा वाईस टोचत होतं, त्यामुळं हे केलं त्याला. त्याचं एक सगळं करतो. तर खुश आहे बरं का पहिल्यांदा, लय खुश आहे. तर जातो आता, हा नाही प्रदीप भाऊ, दोन गोष्ट बोला प्रदीप भाऊ, प्रदीप भाऊ. हां.
आमची गात्रे आला बघा. सपोर्ट करायला सपोर्ट. सन्याला सपोर्ट करायला.
चॅनलला सपोर्ट करा, बरोबर, चॅनल सपोर्ट करा. आता पहिल्यांदा जातो घेऊन हे करायला, फुलं आणतो आणि फोटो पण आणतो. त्याचा मम्मीचा, राजेश्रीचा फोटो आणतो, आता घेऊन जातो. हा नाही होय, जाऊ का? येतोय का फोटो आणायला? संदीप भाऊ येतोय का? मागणं बस की, फोटो आणूया की दीदी जाऊन.
जगह नहीं है ना, मत बिताओ.
हां.
जगह ही नहीं है पीछे.
बरं, राहून दे, ती जागा नाही म्हणते. हा.
गायत्री.
तर गायत्रीचा संदीप भाऊ कसा म्हणते बघा. सगळे उतावला झाले ते पहिलवानला बघायला. ते हाय का स्वप्न आले बघा. सगळे उतावला झालेत. ते शिवू नका रे त्याला. <laughs> गवस गवस पिले गप. तर बघा कसे उतावला झालेले आहे ते, कोण सोडना झाले ते. तर बघा कसा बसले, कसं बसले बघा बघा.
जर असं गुडगिरी गेलं तर असं हसते.
बघा. त्याला नेतो आता. धंबडा तपडा धंबडा तपडा. चावी का? ए, चावी काढा रे. हा का, हो का, कसं खेळतोय बघा तुम्ही. चावी चावी, ए चावी का?
मैं आगे बैठू?
चावी तू क्यों आगे नाही? चावी लगा लगा बच्चा, चावी लगा. चल चावी लावा पुन्हा, चावी लावा, चावी लावा. चालू करा गाडी, चालू करा. कसा लावतोय बघा चावी.
बहुत धूप चल रही है, जल्दी जल्दी.
चलो जाएंगे, थांब ना थोडा, धीरे देख ना. सोड रे प्रदीप भाऊ, त्याला लावू दे. हां, लावलं बघा, कसं किती हुशार आहे बघा. तर चला असू द्या, मी तुम्हाला पुढल्या व्हिडिओत भेटतो. हा मारा शटर, शटर मारा. ए शटर मार, शटर मार. हा शटर मारतो, एक मिनिट दुकान कर. क्या हो रहा है रे?
आता का, आता का, आयडिया आयडिया आयडिया.
चालू कर, चालू कर. पाव निकाल बच्चा, पाव मारू क्या? तर चला, मी तुम्हाला पुढल्या व्हिडिओत भेटतो, कारण का आता पहिल्यांदा घेऊन चाललोय. पाय का, पाय निकाल, पाय निकाल ना, ते पाय काढ त्याचे. चला धन्यवाद. आता टाटा करो, बाय करो सभी, बाय करो, बाय करो. आता घेतो, आणतो जाऊन, फुलं घेऊन येतो. धन्यवाद.